चिकाटीचा विजय. एका लहानशा खेड्यात रामू नावाचा एक मुलगा राहत होता. तो गरीब कुटुंबात जन्मला होता. त्याचे वडील शेतकरी होते आणि आई घरकाम करत असे. परिस्थिती खूपच कठीण होती आणि रोजचं जेवण मिळवणंही त्यांच्यासाठी एक आव्हान होतं. पण रामूला लहानपणापासूनच एक मोठं स्वप्न होतं. तो शिकून मोठा माणूस व्हायचा आणि आपल्या कुटुंबाला या गरिबीच्या जाळ्यातून बाहेर काढायचं. रामूची शाळा खूपच लांब होती आणि शाळेत जाण्याचे पैसेही त्याच्याकडे नव्हते. त्यामुळे त्याने स्वतःच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. तो शेजारी राहणाऱ्या मित्रांकडून पुस्तकं घेऊन वाचायचा. त्याच्या वडिलांना वाटत होतं की शाळेत न जाता रामूने शेतात काम करावं आणि त्यांना मदत करावी. मात्र रामूने आपली शिकायची इच्छा त्याच्या आईवडिलांना सांगितली. आईने त्याचं मन ओळखून त्याला शिकायची मुभा दिली, पण त्याला घराचं कामही सांभाळायला लागायचं. रामूला दररोज सकाळी शेतात काम करावं लागायचं आणि दुपारी तो शाळेत जायचा. तो शाळेत एकटाच चालत जायचा, साधारणपणे 5 ते 6 किलोमीटरचं अंतर पार करून. थकलेल्या शरीराने तो शाळेत पोहोचायचा, पण त्याचं मन मात्र शिकण्याच्या उत्साहाने ताजं असायचं. शाळेतल्या शिक्षकांनी त्याच्या चिकाटीचं कौतुक केलं आणि त्याला शक्य तेवढी मदत केली. शिक्षकांनी एकदा रामूला विचारलं, तुला इतकं चालून आणि काम करून शिकताना थकवा नाही येत का? रामूने हसत उत्तर दिलं, थकवा येतो, पण माझं स्वप्न त्याहून मोठं आहे. रामूच्या जीवनात संकट येतच होती. एक दिवस त्याच्या वडिलांना गंभीर दुखापत झाली आणि घराचा सारा भार रामूवर आला. त्याला शाळा सोडावी लागली आणि पूर्णवेळ शेतात काम करावं लागलं. त्याच्या मनाला खूप वाईट वाटलं, पण त्याने हार मानली नाही. रात्री काम करून झाल्यावर तो दिव्याच्या प्रकाशात अभ्यास करायचा. कधीकधी झोपण्याऐवजी तो उशिरापर्यंत वाचत राहायचा. त्याच्या आईनेही त्याला पाठिंबा दिला. रामूने आपलं शिक्षण चालू ठेवलं. त्याच्या कष्टांमुळे शाळेत त्याचं नाव अग्रगण्य विद्यार्थ्यांमध्ये येऊ लागलं. काही वर्षांत त्याने शाळेत पहिलं क्रमांक मिळवलं आणि त्याला पुढील शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळाली. शिष्यवृत्तीमुळे तो शहरात जाऊन उच्च शिक्षण घेऊ शकला. शहरात जाऊनही रामूने आपली साधी जीवनशैली आणि कष्टाची सवय सोडली नाही. तो तिथंही मेहनतीने शिकला आणि एक उत्तम इंजिनियर बनला. काही वर्षांतच रामूला एक चांगली नोकरी मिळाली आणि त्याने आपल्या कुटुंबाचं आयुष्य संपूर्ण बदलून टाकलं. कथेचा बोध. रामूच्या आयुष्यावरून एक मोठा बोध मिळतो. चिकाटी, मेहनत आणि ध्येयाच्या दिशेने अढळ विश्वास ठेवला तर कोणतीही अडचण आपल्याला यशापासून रोखू शकत नाही. परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्यातून बाहेर पडायचं असेल तर चिकाटी हीच सर्वात मोठी ताकद आहे.